धाराशिवमध्ये गेल्या 24 तासांपासून मुसळधार पाऊस बरसतोय. काढणीस आलेल्या शेतपिकांचं नुकसान यामुळे झालेलं आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये गेल्या 24 तासांपासून संततधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे जिल्ह्यातील काही ठिकाणी नदीला पूर देखील आलेला आहे. तर काढणीला आलेल्या मूग आणि उडीद या पिकांचं नुकसान झालेलं आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये 3 आठवडे उघडलेल्या पावसाने आज जोरदार हजेरी लावलेली आहे. गेल्या 24 तासांपासून सुरू झालेल्या संततधार पावसामुळे ऊस, सोयाबीन या पिकांना पावसाचा फायदा होणार असला तरी काढणीला आलेला उडीद आणि मूग या पिकांचं मात्र मोठं नुकसान झालंय.
धाराशिव जिल्ह्यामध्ये आज दिवसभर संततधार पाऊस चालू आहे. या पावसामुळे सोयाबीन, ऊस या पिकांना जरी फायदा होत असला तरी काढणीला आलेला उडीद, मूग तसेच कांदा याची रोपे याच्यासाठी हा पाऊस अतिशय हानिकारक असा पाऊस आहे.